आपण पाहतात Muktidata News channel. Aurangabad येथील भिक्खू संघाने दिग्रस येथील प्रत्येक बौद्ध विहारामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. काल दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्तिक पौर्णिमानिमित्त औरंगाबाद येथील भिक्खू संघ दिग्रस येथे दाखल झाला होता. त्याप्रसंगी पत्रकार गौतम तुपसुंदरे यांनी त्यांना भोजनदान देऊन संपूर्ण दिग्रस शहरातील रमाईनगर, समता कॉलनी, सिद्धार्थनगर, गवळीपुरा, सावित्रीबाई फुले महिला मंडळ गंगानगर या ठिकाणी बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्यांना पाचारण करण्यात आले होते. या प्रसंगी भिक्खू राहुल स्थावीर, भिक्खू धम्मसेन, भिक्खू विपश्शी, भंते यशपाल, भंते मंगलबोधी हे प्रामुख्याने उपस्थित होते. तर त्यांच्यासोबत आलेले बौद्ध उपासक राजू लोखंडे, सागर दांडगे हे सुद्धा औरंगाबाद येथून दिग्रस येथे उपस्थित झाले होते. भंते राहुल स्थवीर यांनी मंत्रमुग्ध केलेल्या प्रवचनाचा काही भाग आम्ही आपल्याला ऐकवत आहोत.
अनुषंगाने त्याच्यावरती असं म्हटलं की वारंवार तुम्ही या स्थळाला भेट देऊन पुण्य अर्जित करावं. तर तसाच लोकांनी सर्व जगभर तथा जरा सीलम सुखा सद्दा पतिठिता सुखो पय्याय पटिलाभो पापानंग अकरणं सुखा. बघा, जर तुम्हाला सुखी व्हायचं असेल तर तुम्ही सुखात सुख तुम्हाला प्राप्त करायचं असेल.
मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.